सोबत घेतले मतदान कार्ड, आधार कार्ड पण घेतले, जर काही इश्यू झाला तर त्यासाठी. आणि मग अशी इथं गाड्या लागलेल्या ना, डेंजर गाड्या लागलेल्या, जसं का लग्न आहे गावात आणि पार्किंगला जागाच नाही राहिली. बघू नानीचं पण आले वाटतं मतदान करून. दाखव बोट दाखव. मस्त गुड. तुला नाही, तुम्ही गेली? मस्त, चला आपण पण करून येऊ. बघू शकता किती टाइम पास चाललाय. एक तास झाला मी इथं उभा आहे, पण काहीच उपयोग नाही झाला अजून. काय 330 वाल्यांना काही सोडतच नाही. काहीच फायनली झालेली आपली वोटिंग. दाखवतो तुम्हाला वोटचं निशाण. हे बघा, बघू शकता नानी मस्त कामं करायला घेतले. हेच कामं जर आधी केलं असतं नगरसेवक असते आज सगळ्या जणी, तिघीच्या तिघी जणी. मग नानी आता गोळ्या खायला गेले. आता ते खाऊन देऊन आता नानीची बीपी आहे व्हायची ना माझ्या व्हायचा डोक्यात ना. नानी तुझी बीपी आहे व्हायची ना माझ्या व्हायचा, पण याने आहे गेली लगेच. Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललं आहे आम्ही पण मतदान करायला. एक मत विकासासाठी आणि एक मत आपल्या हिंदुत्वासाठी नक्की करा. सर्वांनी जाऊन मतदान नक्की करा. बघूया आता कसं काय होतं. आतमध्ये मोबाईल वगैरे घेऊन जाऊन देतात का नाही माहीत ना. मी आणि मम्मी निघाले दोघं जण. कार्तिक येईल थोड्या वेळाने आणि धीरज गेले कामाला, तो तर येणारच आहे नंतर. हो कसं काय होतं, कारण की आता गर्दी कमी आहे आणि लेडीजला पटापट सोडताय. बरं मम्मीला तू जाऊ नये, कारण की पप्पाची ड्युटी तिथेच लागलेली आहे. दाखवतो तुम्हाला, या बघूया. मगासपासून जाम गर्दी होती आणि गाड्यासुद्धा खूप लागलेल्या. सोबत घेतले मतदान कार्ड, आधार कार्ड पण घेतले, जर काही इश्यू झाला तर त्यासाठी. आणि मग अशी इथं गाड्या लागलेल्या ना, डेंजर गाड्या लागलेल्या, जसं का लग्न आहे गावात आणि पार्किंगला जागाच नाही राहिली. बघू तिथं शूट करायला भेटतो की नाही, भेटला तर नक्की करू. चंकू तुम्ही केली का वोटिंग? हा नानीचं पण आलं वाटतं मतदान करून. दाखव बोट दाखव. मस्त गुड. तुला नाही, तुम्ही गेली? मस्त, चला आपण पण करून येऊ. सर्वजण गेली. आणि रस्त्याचं म्हणजे ड्रेनेजचं काम चालू आहे ना, म्हणून प्रॉब्लेम झाले. बघ किती गाड्या तिथं. बघू शकता किती टाइम पास चाललाय. एक तास झाला मी इथं उभा आहे, पण काहीच उपयोग नाही झाला अजून. काय 330 वाल्यांना काही सोडतच नाही. हे बघा किती पब्लिक आहे 330ला. तेच फायनली झालेली आपली वोटिंग. दाखवतो तुम्हाला वोटचं निशाण. हे बघा. चला आता जाऊ आपण घरी. 2.5 तास लागलं टोटली, जा इथून तिथपर्यंत जाताना 2.5 तास लागलं. डेंजर गर्दी होती आणि त्या टाइम दुपारी आलो, सकाळी त्या जाम क्राऊड होता. आता कामावर सुटणार आहे ना ती पब्लिक असं. बघू दाखवतो तुम्हाला नंतर जाऊन जातो. बघू शकता आणि मस्त कामं करायला घेतले. हेच कामं जर आधी केलं असतं नगरसेवक असते आज सगळ्या जणी, तिघीच्या तिघी जणी.
मग हे अशी कामं करायला घेतले. तर काहीच निघालो घराच्या इथं. भारी वोटिंग झाली, त्रास पण तेवढा सहन करायला लागला. आणि आवर्जून वोटिंग करा सगळ्याही जावं. आता तर आमच्या गावामध्ये काहीतरी आत्ता 5 वाजायच्या म्हणजे 4 वाजता निघालो बाहेर, तिथं 1 तास थांबलो. आता 5 वाजायला आले. आत्ता काहीतरी 52% झाले पूर्ण याची, म्हणजे खूप झाले. अजून किती होईल, कारण की 330ला जाम गर्दी आहे. काहीच मस्त फ्रेश वगैरे झालो. आता एक फोटो काढतो इंस्टाला टाकायला, मतदान केले म्हणून. चला आता जातो तिथे, बघू अजून काय काय चालू आहे ते तुम्हाला दाखवायला भेटेल. आता तर दाखवायला भेटेल 100%, कारण मग अशी ऊन पण जाम होता आणि पोलीसही तेवढे होते. आणि आमच्या गावातील अक्षर रायगुरूचे प्रतिनिधी त्यांना म्हणजे काही व्हिडिओ काढली तर त्यांना व्हिडिओ डिलीट मारायला सांगितले. आता बघूया आता काढून देतात की नाही, कारण की सर्व मतदान केंद्रात सर्व म्हणजे मोठे मोठे जे जेवढे पण नेते होते ना त्यांनी आतमध्ये फोटो काढलेत मतदानाचा हक्क बजावताना दाखवताना, आणि आपण नॉर्मल व्हिडिओ काढली तर लगेच बोलत होते. बघूया जमतं की नाही. चालू आता पुन्हा आम्ही शाळेजवळ, बघूया किती गर्दी आहे. बघा आमच्या गावातील राजेश वास्कर सर हे सुद्धा आमच्या सोबत येतात. चला फटाफट जाऊ तिकडे, काय काय होतं ते दाखवतो, बघू शूटिंग करायला भेटलं का. आणि आता वेळ झालाय संपायचा, शेवटचा अर्धा तास राहिलाय. जातात निघालो आम्ही, कारण की सर्वांना ते पोलीस काढायला लागले, कारण शेवटची काही मिनिटं राहिल्यात म्हणून पोलीस काढायला लागले. आता निघतो आम्ही दोघं जण. हे बघा तरी अजून पब्लिक येते समोरून, बघू शकता. आणि वोटिंगला आली गर्दी पण तेवढी आहे, पण तिथं व्हिडिओ काढायला नाही भेटली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. चला आता आपण बाहेर जाऊ आणि मग तिथं काय चालू आहे ते दाखवू. नंतर जेव्हा ते आपण घेऊन जातील ना मग तेव्हा दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन तुम्हाला. चला तर काही झालं होतं घरी, मस्त फ्रेश वगैरे होऊन पुन्हा चाललो आहे. मग अशी जाम आणि आता पूर्ण वोटिंग झालेली आहे, बंद केलं, आतमध्ये एंट्री नाही देत कोणाला. आता ते पॅकिंग करायला घेतले, बघू आता किती वेळाने काढतील ते पण तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेन जर भेटला तर. ते मगाशी तर आतमध्ये शूट करून नव्हते देत, आता देतील का माहीत नाही, जेव्हा काढतील ना तेव्हा दाखवतो. चला या. चला तर काहीच फायनल निघालो. हे बघा आता आले. चला आपल्याला काही दाखवायला भेटलं नाही, कारण की मगासपासून पॅकिंगच चालू आहे, अजूनपर्यंत एक न्यायची बाकी आहे. आता डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटतो. तर गाईज तिथून मस्त आलो आणि फ्रेश वगैरे झालो. आता मस्त घेतला आंबा, धुवून घेतला पहिलाच, जेव्हा फ्रेश झालो तेव्हा. आता घेतो आंबा, खातो पहिला. मगासपासून काय तिथं खालाच नाही. आता जेवण पण करून घेईन, पहिला आंबा खाऊन घेतो मग जेवण करून घेतो. तर गाईज मस्त आहे की आंबा खायला घेतले, मस्त गोड आहे. आणि आंबा पिरकोनचा बाबा आलेला त्याने घेऊन आलेला पिरकोनवरून, मगाशी दुपारी आलेला, पण मला काही दाखवायला नाही भेटला कारण मी तिकडे गेलेलो नंतर आलेला. मस्त गोड आहे. आणि हे मगाशी पण दोन छोटे छोटे आंबे तुम्हाला दाखवले नाही, किरणाने मुरबाडवरून आणले त्यांच्या फार्म हाऊसवरून. हे गोड नव्हते तेवढे, हे गोड आहे, हे भारी. चला फटाफट खाऊन घेतो, या तुम्हाला खायचं असेल तर.
चला तर काय निघालो चालायला मस्त पैकी. आता जांभळं घेतलं ना खायला आज, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक केला, नुसतं खायलाच खायला. पटापट चालून घेऊ आपण, कारण की मगाशी गेलो होतो, माझी चप्पल तुटले, म्हणजे गेली ती येत नाही गेली. आणि नवीन चप्पल आणायला गेलो, त्यांनी काय अजून आणली नाही. अड्डाची चप्पल मागवले मी, अजून चेन्नईलाच आहे. कधी यायचं काय माहिती, उद्या जायचं फिरायला मला. चला खाऊन घेतो अड्डा पण. कुठं आली?
सोने केले बाय.
जा मग उद्या लवकर उठायचं आपल्याला. जा हा, जा जा, नको दाखवू जा. हां चला तर काहीच त्यांना पाठवली झोपायला, कारण की आपण रात्रभर झोपतच ना, मला झोपच नाही येत ॲक्च्युली. सकाळचे 1.5-2 तास झोपतो म्हणून नावाला सवय झालेली आहे मला पहिल्यापासून कामाची सुद्धा. तर बघूया अजून काय काय होतं. ओमकार शेठ आले, आमच्या गावातील शेठ माणूस. काय काम आहे मग?
बावळे इथं.
कुशलला थांबले, चाललो कुठेतरी नाक्यावर राऊंड बिंड मारायला.
कुठं आले? गेलो.
चला तर काही चालू आहे कायरा जवळ. कायरा आहे, मला वाटलं गेली असं वाटलं, नाही बोलतं खेळते दाखवतो. आणि मी तिला कालच्या ब्लॉगमध्ये उघडी दाखवली, म्हणजे तरी मी ब्लर केला होता भाग, पण त्याच्यामुळे झाला होता प्रॉब्लेम, झाला की स्ट्राईक आली होती, मग तो अजून ब्लर केला, मग स्ट्राईक गेली. तर काहीच मस्तपैकी भेटलो का तिला गोलूला आमचे. आणि नानीला वाटलं मी काल खरंच एकविरीला गेलो, तर एकविरीला नव्हतं गेलो मी. तो ध्यानी म्हणून ठेव तो सॉन्ग आहे ना गाणी, हा वाला ही व्हिडिओ बघितले असेल तुम्ही इन्स्टाला किंवा, तर त्यांना वाटतं सर्वांना वाटतं एकविरीला फिरायला गेलो. ती व्हिडिओ आहे ॲक्च्युली गेल्या वर्षाची 11 ऑगस्ट, 11 ऑगस्टची नाही, 11 जुलैची सॉरी, तेव्हाची व्हिडिओ. म्हणजे गेल्या वर्षी एकविरीला गेलो होतो पावसाळ्यामध्ये, तेव्हा नानीला दाखवली आजची खरी रियालिटी काय आहे ती. नानी विश्वासच नव्हता ठेवत, बोलतो ती व्हिडिओ का टाकली आणि एकविरीला जाऊन काय आणला आम्हाला, काय आला, काय सांगू नानीला आता मी.
काही नको सांगू.
<laughs> नानी आता गोळ्या खायला गेले, आता ते खाऊन देऊन आता नानीची बीपी आहे व्हायची ना माझ्या व्हायचा डोक्यात <laughs> ना नानी तुझी बीपी आहे व्हायची ना माझ्या व्हायचा, पण याने आहे गेली लगेच. हा
आता 2-3 दिवस झाला बरी.
बरी आहे.
अंडर कुशी आल्यापासून एक नंबर.
हा मग का म्हणून गोळ्या खा जा, नको डोक्याला टेन्शन देऊ.
राजा गॅप दुखताना ते नको रे बाबा.
<laughs> ना आता सगळा घेतला. नानी बोलतो असं, नानीला माहिती आहे का, नानी टेन्शन सुद्धा खूप घेतलेलं मध्ये झाला होता एक सीन, तो तुम्हाला सांगत नाही, पण ज्याला माहिती आहे ना त्याला माहिती आहे. चला आता आपण चालून घेऊ. मग काय चालू ना डायरेक्ट मी गोलूला भेटायला लागलो.
म्हणजेच कायरालाच आम्ही नाव ठेवलं आहे गोलू. चालून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. चला पहिले जाऊन कपडे भरतो उद्याची तयारीसाठी, कारण की सर्वांनी कपडे भरले, माझे एकट्याचेच बाकी होते. आणि जी काही वस्तू आणायला गेलो होतो चप्पल ती काही भेटली नाही, आता वाट लागले पूर्ण. आता उद्या पण आपल्याला सँडलवरच जायला लागेल. 4-5 दिवस झाले नुसतं सँडलवरच फिरतोय. चला जाऊ पहिला कपडे वगैरे भरू, नंतर बघू चालायचं की चालून झालेलं, म्हणजे चालायचं बोलायचं राहिलं, चालून झाले, चालून झाले. आता चाललो घरामध्ये, बघू अजून काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. आजच्या election च्या ब्लॉगमध्ये जास्त काय आपल्याला शूट करायला नाही भेटला, पण जेवढं पण शूट केलं ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्की केला. आपल्याला आतमध्ये काही आपण शूट नाही केलं आहे election म्हणजे आपल्या पोलिंग बूथवर, फक्त बाहेर बाहेरचं जी काही मजा करायची होती फक्त एक मजा म्हणून ब्लॉग शूट केलं. कोणी या ब्लॉगला सिरियस घेऊ नका. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.